माझ्याकडे 10 एकर शेतीमध्ये दरवर्षी मी 125 क्विंटल सोयाबीन काढतो, 125 क्विंटल हरभरा काढतो आणि उरलेल्या वेळेमध्ये शेतकऱ्याची मदत करतो. काय झालं, आपले शेतकरी शेती करू लागले, बियाणं आणू लागले, खत पेरू लागले, सगळ्या काही गोष्टी शेतकऱ्याच्या हातात होत्या, फक्त हा निसर्ग शेतकऱ्याच्या हातात नव्हता. आपल्याला तर इतका अभ्यास आहे आणि या अभ्यासाचा कुठंतरी उपयोग व्हावा या दृष्टीने मी महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं शेतकरी जमते तिथं येत असतो. म्हणून म्हटलं लगेच मला सरनं म्हटले आमच्या साहेबाचा वाढदिवस आणि तिथं शेतकरी येणार आहे. मी म्हणलं बिलकुल तिथं मी येणार आहे, म्हणून या ठिकाणी आलो आणि त्या निमित्ताने तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर काय झालं, गेली 2 वर्ष झालं, या 2 वर्षाच्या काळामध्ये लॉकडाऊन लागलं होतं, कोरोनाचा काळ होता. या लॉकडाऊनच्या काळामध्ये या देशातील सगळ्या कंपन्या बंद झाल्या, बंद केल्या, बंद करण्यात आल्या, परंतु एकच अशी कंपनी आहे माझ्या शेतकऱ्याची, ती बंद झाली नाही आणि भविष्यात बंद पडणार बी नाही. भविष्यामध्ये 2 आणखी संकट येणार आहे, तर फक्त आपली कंपनी कोणती चालू राहणार, शेतकऱ्याची, माझ्या बळीराजाची. आणि भविष्यामध्ये 2 कंपन्या चालू राहतील, एक शेतकऱ्याची कंपनी, दुसरं मेडिकल आणि दवाखाने. या 2 कंपन्या चालू राहतील आणि शेतकऱ्याला सगळ्या लोकांना मदत करण्याचं काम कोण करतं, तर फक्त शेतकरी करतं. म्हणून म्हणतो शेवटी शेतकरी राजा आहे. लॉकडाऊन लागला होता, लॉकडाऊन लागल्याच्या नंतर काय झालं, विमान बंद, बस बंद, रेल्वे बंद, सगळ्या काही गोष्टी बंद होत्या, रोड सुद्धा बंद करून टाकले होते. तुमच्या बुलढाणा जिल्ह्याचं सांगतो उदाहरण किंवा आमच्या परभणी जिल्ह्याचं, लॉकडाऊन लागल्याच्या नंतर प्रत्येक जणाच्या घरी दूध किती दिवसात शिल्लक असतं, 2 दिवसाचं. लॉकडाऊन लागल्याच्या नंतर आपल्या शेतकऱ्याचं दूध बुलढाण्याला गेलं नाही, संगमनेरचं दूध आपल्याकडे आलं नाही, आपल्या इथला भाजीपाला बुलढाण्याला गेला नाही शेतकऱ्याला, तर इथला अन्नधान्य बुलढाण्याला पोहोचलं नाही. मग अक्षरशः सगळ्या तिसऱ्या दिवशीपासून सगळ्या बुलढाणा असो का परभणी असो का अमरावती कोणते जिल्हे असो, सगळ्यांना काळा चहा प्यावा लागला. कशामुळं? शेतकरी थांबला तर सगळं काही थांबतं, हे मात्र लॉकडाऊन सिद्धच करून दाखवलं. म्हणून म्हणतो शेवटी शेतकरी राजा आहे आणि राजाच राहणार. पण या राजाची परिस्थिती कशी झाली सांगतो. 2001ला आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस हवामान अंदाज देणाऱ्या संस्था होत्या का नव्हत्या? होत्या, पण शेतकऱ्याच्या पाठीशी असं ठाम कोणी उभा राहत नव्हता. तर सरला माहिती म्हणून सांगतो, गुडे साहेब, मी 2001ला सुद्धा पाऊस सांगत होतो, पण सोशल मीडिया नव्हता, फक्त प्रिंट मीडिया होता. आणि प्रिंट मीडिया असल्यामुळे जिल्ह्यावाईज बातम्या चालायच्या, मग त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. आणखीन एक माहिती असं म्हणून सांगतो की मी लहानपणी शाळेमध्ये 8वीला असताना सुद्धा मला पाऊस कळत होता, म्हणजे इतका अभ्यास आहे. म्हणजे 8वीला कसा पाऊस कळत होता सांगतो. आमच्या इथं 10वीपर्यंत शाळा आहे. शाळा असल्याच्या कारणानं हिसेगावान, बोरगाव, पिंपळगाव 4 गावची मुलं शाळेत यायची. मग मुले शाळेत आल्याच्या नंतर काय व्हायचं की शाळेचा टाइम काय राहायचा 10 ते 4. मग कधी कधी काय व्हायचं 3:45ला आभाळ यायचं. सरला म्हणायचं, सर आज शाळा लवकर सोडा. सर म्हणायचे कशामुळे सोडायचे?
मी म्हणायचं पिंपळगावचे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेले आणि आता 3:45ला पाऊस येणार आहे आणि त्या पिंपळगावरून आल्याच्या नंतर त्या रोडवर एक नाला आहे, तिथं पूल नाही. आता पाऊस पडणार आहे आणि त्या पुलाला पाणी येणार आहे, त्या वड्याला नाल्याला पाणी येणार आहे. मग हे विद्यार्थी काय करतात, पाण्यातून जातात. मग सर काय करायचे, 10 मिनिट शाळा लवकर सोडायचे. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं आहे, मला 8वीपासून सुद्धा अभ्यास आहे, पण तुमच्यापर्यंत यायला 15 वर्ष गेली. मग या विषयाकडे कसं वळालो सांगतो. काय झालं, 1995ला तुम्ही जशी शेती करत होता तसं वडील आणि मी आम्ही शेती करायचो. मग शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय, अंदाज. मग अंदाज कोण देत होतं, 1995ला टीव्हीमध्ये हिंदी समाचार आणि DD news एकच आपल्या बातम्या होत्या आणि बातम्याच्या शेवटी शेवटी अंदाज द्यायचे आणि त्या बातम्या 20 मिनिट आम्ही बघायचो. कशामुळं की शेवटी ते अंदाज देतात म्हणून. मग त्यावेळेस अंदाज कसा होता तुम्हाला माहीत असं म्हणून सांगतो, तुम्ही बघितल्या. पण त्यावेळेस 1995ला आपल्या शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती होती, आपल्या शेतकऱ्याकडे गावामध्ये फक्त एक जणाकडे टीव्ही होता, कोणाकडे टीव्ही नव्हता. योगायोगानं मग त्यांच्या निमित्तानं आमच्याकडे एक टीव्ही होता आणि अंदाज बघून शेती करायचं. मग त्यावेळेस अंदाज कसा व्हायचा राहायचा, एक लेडीज यायची आणि हवामान अंदाज सांगायची. महाराष्ट्र में, म्हणजे महाराष्ट्र में असं म्हणायचे, महाराष्ट्र में छींटे गिरने की संभावना है, कई जगहों पे छींटे गिरेंगे आणि कई जगहों पे बारिश होगी. मग त्या बातम्या संपल्या की लगेच इंग्रजी बातम्या सुरू व्हायच्या. इंग्रजी बातम्यामध्ये कसा अंदाज राहायचा, rain expected heavy to heavy coastal Karnataka, Andhra, Tamil Nadu, Rajasthan, Punjab, Haryana, Gujarat, Kerala, Kashmir, सगळ्या राज्याचे नाव घ्यायचे. मग त्या बातम्या संपल्या की वडिलांना मी भाऊ म्हणतो, भाऊ आपल्या महाराष्ट्रामध्ये 42,260 गाव आहेत, मग हे अंदाज कसा देते? वडील म्हटले हे अंदाज चुकतो म्हणून आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होतं. मग मी काय केलं, 8वीपासून भूगोल अभ्यास सुरू केला. त्याच्यानंतर 1998-99ला मी सीडॅकचा कम्प्युटरचा कोर्स केला. परभणीला फक्त उपग्रह बघण्यासाठी परभणीला अपडाऊन करायचं. मग मला छंद लागला, आवड निर्माण झाली. मग 2001ला तर पाऊस सांगत होतो, पण मोबाईल नसल्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. योगायोगानं काय झालं, 2004ला एक छोटा मोबाईल आला होता. पण 2004ला आपल्या शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती होती, आपल्या शेतकऱ्याला 2000 रुपयाची सायकलसुद्धा घेऊ शकत नव्हते. इतकी वाईट परिस्थिती तुमची माझी सगळ्याचीच होती. पण वडिलाला हट्ट धरला, म्हणलं 3200 रुपये किमतीचा मला मोबाईल घेऊन द्या. मग घेतला मोबाईल आणि शेतकऱ्याला मेसेज करायचा टेक्स्ट. पण त्यावेळेस काय व्हायचं, 2004ला सगळ्याकडे मोबाईल नव्हते. मग योगायोगानं काही जणालाच मेसेज जायचा आणि त्यावेळेस 1 रुपयाला एक मेसेज पडायचा, इतकं म्हणजे महाग होतं. मग काय झालं, 2005ला बीटी कापूस आलेला होता. मग 2006ला महाराष्ट्रामध्ये मी पहिला शेतकरी आहे, 9 बाय अर्ध्या फुटावर ठिबक सिंचन कापूस लावलेला आहे. 3 एकर कापूस लावला आणि 3 एकरमध्ये 87 क्विंटल कापूस काढलेला शेतकरी मी. मग माझ्याकडे सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी भेटायला यायचे. मग मी त्यांचे नंबर माझ्या वहीमध्ये लिहून ठेवले, म्हणलं भविष्यात या नंबरचा उपयोग होईल. योगायोगानं 2013, 2014, 2015ला ऑनलाईन मोबाईल आलं, व्हॉट्सअप आलं, जिओ आलं, ट्विटर आलं. मी म्हटलं आता आपल्या शेतकऱ्याला मदत करण्याला चान्स आहे. मग 2015ला काय केलं, आपल्या महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचे 36 ग्रुप तयार केले. मग तितक्या मी नाही थांबलं, तर मग काय केलं की त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ 6 जिल्हे, पश्चिम विदर्भ 5 जिल्हे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा असे वेगवेगळे भाग केले. कशामुळं जर पाऊस समजा मध्य प्रदेशकडून आला तर विदर्भातल्या शेतकऱ्याला मेसेज करायचा, त्यांचं नुकसान वाचायचं. जर पाऊस गुजरातमधून आला उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मेसेज करायचा, त्यांचं नुकसान वाचायचं. जर पाऊस कर्नाटकमधून आला तर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मेसेज करायचा, त्यांचं नुकसान वाचायचं. जर पाऊस तेलंगणाकडून आला तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला मेसेज करायचा, त्यांचं नुकसान वाचायचं. असं करत करत मी 2015ला 700 ग्रुप केले व्हॉट्सअपमध्ये. आणि 700 ग्रुपमध्ये केल्याच्या नंतर काय झालं, आपल्या शेतकऱ्याचं 10 दिवसांना पाऊस येणार आहे आणि त्यांचं आता नुकसान होणार आहे. तर मी काय करत असतो, रात्री 2 वाजता 3 वाजता उठतो, मेसेज टाईप करतो आणि मेसेज टाईप केल्याच्या नंतर लगेच टाकल्याच्या नंतर 3 मिनिटामध्ये 2 लाख शेतकऱ्याला मेसेज जातो. आणि तोच मेसेज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील 42,260 गावामध्ये 3 कोटी लोकांच्या आपल्या शेतकऱ्याच्या मोबाईलवर जातो आणि सगळ्याचं नुकसान वाचवतो. एवढं नुकसान वाचू लागलो, इतक्या समाधान झालं नाही. मग मी काय केलं की या शेतकऱ्याचं बियाणाचं आणि निसर्गाचं गणितच जुळणं गेलं. म्हणजे कसं, मूग पेरला की जायबाई सर 60 दिवसाला मूग निघतो, 61 या दिवसाला पाऊस हजर होणार. उडीद करा 75 या दिवशी निघतो, 76 या दिवशी पाऊस येणार. कांदा करा, कांदा काढणीपर्यंत काही नसतं, कांदा केला काढला वरी ढिगलं मारून ठेवले, अवकाळी पाऊस येणार, शेतकऱ्याचा कांदा बंद देणार. तसेच हळद करा, हळदी बाबतीत तसंच. हळद कधी काढतो शेतकरी, हळद कधी काढतो उन्हाळ्यामध्ये 44 तापमानाला. मग 44 तापमानाला हळद काढतो, काढल्याच्या नंतर वाळू घालतो. आणि आपल्या शेतकऱ्याला माहीत असतं 44 तापमानाला कुठं पाऊस येतो का, पण हे निसर्ग इतका शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय ना, मग शेतकरी काय करतो, हळद वाळू घालतो आणि वाळू घातल्याच्या नंतर घरी येतो. रात्री त्याला घरी आला की रात्री हे निसर्ग इतका शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय ना, 2 वाजून 10 मिनिटाला एक आभाळ येतं आणि या शेतकऱ्याची हळद भिजवतं. म्हणजे इतका निसर्ग शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय. इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, इथून पुढे या निसर्गाला घाबरत जाऊ नका. हे निसर्ग तुमच्या किती जरी पाठीमागे लागला ना, मी तुम्हाला एक वर्षानं कोणत्या रस्त्याने यायला सांगत जाईल आणि तुमचं मात्र काडीचं देखील नुकसान होऊ देणार नाही. आज वाढदिवसानिमित्त तुम्हाला शब्द देतो. 6 महिन्यांना सांगत जाईल, 3 महिन्यांना सांगत जाईल, 1.5 महिन्यांना सांगत जाईल. वाटल्यास तुम्ही म्हणले ना दररोज अंदाज द्या, दररोज देखील देत जाईल, पण तुमचं भविष्यामध्ये नुकसान होऊ देणार नाही. या कार्यक्रमाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. तर याच्यानंतर इतकं मी नाही थांबलो. याच्यानंतर काय केलं, परभणी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ, सगळ्या विद्यापीठाशी तज्ज्ञाशी भेटी घेतल्या. त्यांना म्हटलं सोयाबीन, मूग, उडीद, तूर, ज्वारी, बाजरी, कापूस याच्या जाती तुम्ही अशा तयार करा, 10 दिवस मागं ढकला, काही दिवस काही पुढे ढकला. म्हणजे कशा की काही कमी कालावधीच्या करा, काही जास्त कालावधीच्या करा. म्हणजे एखादी जात पावसात सापडा, एखादी पावसात सापडणार नाही. मग योगायोगानं मग तशा जाती केल्या परभणी. म्हणून तुम्हाला काही एवढी घाबरायची चिंता नाही. पण राज्याची परिस्थिती जर बघितली तर सध्या शेतकऱ्यांनो तुम्ही शेतीची कामे आटपा, कारण की पाऊस फक्त आता 13 दिवसावर राहिलेला आहे. 13 दिवसच शिल्लक राहिलेले, तरी तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून स्वतःची खतं, बियाणं आणि शेतीचे कामं करत राहिलेले असेल तर ते आटपून घ्यावे, कारण की 13 दिवसावर पाऊस आलेला आहे. म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यावा. तर परत विषयाकडे बोलतो. माझं नाव सांगतो तुम्हाला. माझं नाव आहे पंजाब उत्तमराव डख, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी. माझं नावच पंजाब आहे बघा. तर बऱ्याच जणांना असं वाटायचं मी एक पंजाबची संस्था आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटायचं. तर तसं काही नाही, मी एक मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील गुगळी धामणगावच्या एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे. जसे साहेब शेतकरी तसं मी देखील शेतकरी आहे. मी पण जिल्हा परिषद शाळेत अंशकालीन टीचर म्हणून काम करत होतो. मला 2500 रुपये पेमेंट होतं आणि ते पण शासनानं काय केलं, आम्हाला स्टे दिला आणि बंद करून टाकलं. मग हे करत असताना काय झालं, माझ्याकडे 10 एकर शेती आहे. शेती करत असताना काय झालं, तुम्ही जशी विदर्भामध्ये शेती करतात मी सुद्धा शेती करतो.